की आज आपण एका अशा आत्म्याबद्दल बोलणार आहोत जो की delhi एखाद्या गजबजलेल्या शहरात आहे. ते म्हणजे delhi शहरातलं दी हॉन्टेड KADKADUMA court. एक असं कोर्ट जे की दिवसा वकिलांच्या, जजेसच्या, पोलिसांच्या आणि सामान्य लोकांच्या गर्दीने भरलेलं असतं. एक असं कोर्ट जिथे दुपारी 4 वाजता सगळी कामं बंद होतात आणि त्यानंतर त्या कोर्टला 5 वाजता टाळा लावला जातो. दुपारी परफेक्ट 4 वाजता सगळेजण त्या कोर्टातून काढता पाय घेतात, लवकरात लवकर हलतात आणि जो त्या कोर्टचा वॉचमॅन आहे तो सुद्धा कोर्टच्या आतमध्ये नाही थांबत, तो कोर्टच्या बाहेरच्या गेटवर थांबतो. कारण त्याला सुद्धा माहिती रात्री इथे कोणाचीही यायची हिंमत होणार नाही. असं रात्री नेमकी काय घडतं त्या कोर्टमध्ये मी सांगतो. रात्रीच्या वेळेस त्या कोर्टमध्ये व्हिस्परिंग ऐकू येते, कुजबुजण्याचे आवाज ऐकू येतात, कोणाच्या तरी पावलांचे आवाज ऐकू येतात. तर कधी अचानकपणे कोर्टमध्ये शॉर्ट सर्किट होतं, तर कधी कोर्टमध्ये असलेले लाकडी कपाटं आपोआप उघडतात आणि त्यामधल्या फायलीसुद्धा आपोआप खाली पडतात. तर कधी अचानकपणे एक लाईटीचा गोळा, एक फ्लॅश, एक बबल हवेतून इकडून तिकडून फिरताना दिसतात. तर कधी लाईट नसताना सुद्धा तिथले कॉम्प्युटर्स अचानकपणे चालू होतात, तिथले फॅन अचानकपणे चालू होतात, तिथले बल्ब फ्लिकरिंग करू लागतात. एवढे सगळे विचित्र प्रकार रात्रीचे त्या कोर्टात घडतात आणि त्यामुळेच रात्रीचे इथे येण्याची कोणाची हिंमत होत नाही. तर या सर्वामागचं रहस्य जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी सर्वप्रथम तुम्ही जेथून कुठून उठून बसून हा व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका आकाशवाणी हॉररला. आणि आता सबस्क्राईब केलंय तर जाऊयात दी हॉन्टेड KADKADUMA कोर्टमध्ये. तर या सर्वाची सुरुवात होते KADKADUMA कोर्टमध्ये असलेल्या लायब्ररीपासनं. तिथे एक लायब्ररी आहे आणि त्या लायब्ररीचे 2 सेक्शन, एक सायबर लायब्ररी आणि एक पुस्तकांची. तर झालं असं की कोर्टचे जे बार काउन्सिलचे अध्यक्ष आहेत त्यांना त्यांच्या सहकार्याकडून हे विचित्र प्रकार ऐकायला येतात. तेव्हा ते सांगतात की लायब्ररीमध्ये अचानकपणे कपाटं ओपन होत आहेत, पुस्तके खाली पडत आहेत, फायली इकडे तिकडे पळत आहेत. आणि यापेक्षाही सगळ्यात लक्ष वेधून घेणारी घटना म्हणजे लायब्ररीमधल्या चेअर्स, ज्या की संध्याकाळी वॉचमॅनने बरोबर ठिकाणी लावलेल्या असतात, पण दुसऱ्या दिवशी सकाळी आल्यावर त्या चेअर इकडे तिकडे पसरलेल्या असतात. जसं की रात्री इथे कोणीतरी आलं होतं आणि त्या चेअरसोबत खेळत होतं.
ते अजून पुढे सांगतात की एकदा त्या कोर्टचा एक कर्मचारी टॉयलेटमध्ये गेला. त्यावेळेस टॉयलेट मोकळं होतं. तो टॉयलेटमध्ये गेल्यानंतर त्याला शेजारच्या टॉयलेटमधून फ्लशचा आवाज आला. फ्लशचा आवाज आल्यानंतर त्याला त्याच्या भिंतीवर थाप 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 असे 3 आवाज ऐकू आले. तो विचारतो, कोण आहे शेजारी, काय पाहिजे? पण तिकडून काहीच उत्तर येत नाही. तो त्याचं काम लवकर उरकतो आणि टॉयलेटच्या बाहेर येतो. टॉयलेटच्या बाहेर आल्यानंतर त्याला पुन्हा फ्लशचा आवाज येतो आणि पुन्हा भिंतीवर 4-5 थापा ऐकू येतात. आणि जेव्हा तो माणूस त्या टॉयलेटकडे नीट बघतो तेव्हा त्याला कळतं की आतमध्ये तर कोणीच नाही आहे. मग हा फ्लशचा आवाज आला कुठून? तो माणूस डायरेक्ट तेथून पळ काढतो. आता आणखीन एकासोबत तिथे एक अनोखा किस्सा होता. तो व्यक्ती अजिबात घाबरत नव्हता. त्याला त्या एनर्जीची, त्या एंटिटीची चाहूल लागली आणि तो माणूस तेव्हा सिगरेट फुकत होता. तर त्या माणसाने त्या एनर्जीला, त्या एंटिटीला सिगरेट ऑफर केली. आणि फन फॅक्ट म्हणजे त्या एनर्जीने, त्या एंटिटीने किंवा त्या आत्म्याने ती सिगरेट ॲक्सेप्ट केली. कारण त्या माणसाला सिगरेट ओढताना, म्हणजे सिगरेट जळते, कमी कमी होतीये असं दिसत होतं, पण धूर जेव्हा आतमध्ये घेतो एखादा माणूस तो दिसत नव्हता, फक्त बाहेर सोडणारा धूरच दिसत होता. आता तुम्हा सगळ्यांना या थापा वाटत असतील, पण हे माझे शब्द नाही आहेत. I repeat, हे माझे शब्द नाही आहेत, हे त्या बार काउन्सिलच्या अध्यक्षाचे शब्द आहेत आणि त्यानेच हे सांगितलंय, कारण त्यांच्याच एका सहकार्यासोबत ही घटना घडली होती. डिस्क्रिप्शनमध्ये त्या इंटरव्ह्यूच्या व्हिडिओची लिंक आहे, तुम्ही नंतर चेकआउट करू शकता. असो, एवढ्या सगळ्या खतरनाक आणि भयानक गोष्टी त्या बार काउन्सिलच्या अध्यक्षांना कानावर ऐकू येतात आणि ते ठरवतात की आपण याचा शोध लावलाच पाहिजे की नक्कीच हे खरं होतंय का, का निव्वळ अफवा पसरवल्या जातात या कोर्टबद्दल. त्यावर ते संपूर्ण कोर्टचे CCTV footage check करतात आणि जेव्हा ते लोक ते CCTV footage पाहतात ते सगळे आश्चर्यचकित होतात. कोर्टच्या कॉरिडॉरमध्ये जिथे एक नेम प्लेट लावली आहे त्या नेम प्लेटमधनं एक लाईटनिंग बॉल, एक प्रकाशाचा गोळा तिथून निघतो आणि कॅमेराच्या समोरून जातो. समोरून जातो तो सरळ लायब्ररीमध्ये आणि जसा तो लाईटचा बबल किंवा तो गोळा त्या लायब्ररीमध्ये एंटर होतो, त्या लाईनमध्ये ठेवलेला सगळ्यात पहिला कॉम्प्युटर अचानकपणे ऑन होतो, त्यानंतर दुसरा ऑन होतो आणि त्यानंतर तिसरा. असं करत करत त्या लायब्ररीमध्ये सगळे कॉम्प्युटर्स अचानकपणे ऑन होतात. आणि फन फॅक्ट म्हणजे जाताना त्या वॉचमॅनने सगळे बटन्स, फॅन, AC बंद केले होते. आणि तुम्ही स्वतःच इमॅजिन करा की तुम्ही आता तुमचा जो लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर असेल तो शटडाऊन केला आहे आणि थोड्या वेळाने आल्यानंतर तुम्ही बघता की तो तर ऑनच आहे आणि तुमच्या चांगल्या लक्षात आहे की तुम्ही तो शटडाऊन केलेला आहे, परत कसा ऑन झाला?
तुम्ही म्हणाल काहीतरी टेक्निकल फॉल्ट असेल, पण त्यानंतरही तुमच्यासोबत ही घटना दररोज होऊ लागली तर? इनफॅक्ट CCTV footage पाहिल्यानंतर त्या लोकांनी तिथे कम्प्युटर नीट करणाराही बोलवला की कम्प्युटरमध्ये काही फॉल्ट आहे का, पण तो माणूस सांगतो की या कम्प्युटर्समध्ये कसलाही फॉल्ट नाही आहे. पण तरीसुद्धा रोज रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी किंवा 12 वाजता हे कम्प्युटर्स अचानकपणे कसे ऑन होतात, तिथल्या खुर्च्या इकडे तिकडे कशा सरकतात, हे एक रहस्यच आहे. आणि हेच रहस्य शोधायला त्या बार काउन्सिलच्या अध्यक्षाने इंडियन पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सची एक टीम बोलवली आणि ते स्वतः रात्री 12 वाजता त्या कोर्टमध्ये गेले इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी की इथे नक्की काय चालू आहे. त्यांनी त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनची सुरुवात K2 मीटरपासून केली, म्हणजेच EMF, जे की सर्व पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स यूज करतात. आणि जर का तुम्हाला माहीत नसेल की हे K2 metre किंवा EMF metre नक्की करते काय, तर हे मीटर आपल्या सराउंडिंगमध्ये असलेली अननोन एनर्जी ओळखतं आणि त्या लोकांनीही तिथे संवाद साधायला सुरुवात केली. आता पुढे खूप इंटरेस्टिंग आहे. इन्व्हेस्टिगेटर्सने खूप सारे प्रश्न विचारायला सुरुवात केली की तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठून आलात आणि तुम्ही इथे कसे आलात, एवढे सगळे प्रश्न. पण त्या EMF मीटरवरती काहीच शो होत नव्हतं. शेवटी कंटाळून इन्व्हेस्टिगेटर त्या बार काउन्सिलच्या अध्यक्षांना सांगतात की तुम्ही प्रश्न विचारा. आणि जेव्हा बार काउन्सिलचे अध्यक्ष प्रश्न विचारतात, जसे की तुम्ही आता ह्या लायब्ररीमध्ये आहात किंवा कुठल्या खुर्चीवर बसला आहात, तर या मीटरवरती शो करा. आणि हे बोलल्यानंतर त्या मीटरवरती रेड लाईट शो होते. आता त्या सर्वांना कळून चुकतं, इवन त्या बारच्या अध्यक्षांना सुद्धा, की ही जी कोणी एंटिटी आहे, ही जी कोणी आत्मा आहे, ही त्यांच्या ओळखीची आहे, ही त्यांची सहकारी कर्मचारी होऊन गेलेली आहे. आणि त्यांना थोडासा अंदाजसुद्धा येतो की हा व्यक्ती कोण असेल, कारण त्यांच्या एका जुन्या सहकार्याचा, एका जुन्या कलिगचा खूप वर्षापूर्वी मृत्यू झाला होता. त्यावर अध्यक्ष प्रश्न विचारतात की तुम्ही सुरेश शर्मा आहात का? हे बोलल्यानंतर त्या मीटरवरती काहीच शो होत नाही. मग ते सगळे लोक एकमेकांकडे पाहायला लागतात, कारण ही जी कोणी आत्मा आहे ही सुरेश शर्माची तर नाही आहे, ही दुसरंच कोणीतरी आहे. यावर अध्यक्ष आणखीन पुढे प्रश्न विचारतात की तुम्हाला या लायब्ररीमध्ये एखादं प्रतीक चिन्ह किंवा तुमच्या स्मरणार्थ काही ठेवलं तर चालेल का, किंवा एखादं होम हवन केलं तर चालेल का? आणि या प्रश्नावर त्या मीटरवरती लाईट शो होते. म्हणजे त्या एंटिटीने, त्या आत्म्याने या गोष्टीला होकार दिला होता. आता एवढं सगळं झाल्यानंतर ते अजून एक टेस्ट घ्यायचं ठरवतात. ते इन्व्हेस्टिगेटर्स त्या लायब्ररीमध्ये एक मोशन सेन्सर जर तुम्हाला माहीत असेल तर एक असं डिव्हाइस जे की ज्याच्या समोरून कोणी गेलं किंवा एखादी एनर्जी त्याच्या समोरून इकडं तिकडे गेली, ते लगेच फ्लॅश मारतं, त्याची लाईट लगेच ऑन होते, ते तिथे ठेवतात. त्यानंतर एक नाईट विजन कॅमेरा.
ज्यामध्ये रात्रीचं सगळं दिसतं आणि त्यासोबत इलेक्ट्रॉनिक व्हॉइस फिनॉमिना रेकॉर्डर तिथे ठेवतात. हे खूप नाव मोठं आहे मला माहिती आहे, पण हे एक असं डिव्हाइस आहे जे की मी तुम्हाला सांगितलं की व्हाईट नॉईज, जो की रेडिओचा एक मुंग्याचा असा आवाज येतो, त्याद्वारे ही लोकं त्यांच्याशी कनेक्ट करू शकतात, त्यांच्याशी संवाद साधू शकतात. ते रेकॉर्डर त्यांनी त्या रूममध्ये ठेवलं. रूममध्ये ठेवल्यानंतर ते सगळे रूमच्या बाहेर आले. अर्धा तास, 1 तास, 2 तास त्यांनी वाट पाहिली. वाट पाहता पाहता ते लायब्ररीचे CCTV footage बघत होते आणि तेव्हा त्यांना त्या CCTV फुटेजमध्ये एक हलचल जाणवली. एक अशी हलचल जे की कोणाच्याही डोळ्यातून चुकणार नाही. ती हलचल अशी होती की त्यांनी जे सेन्सर ठेवलं होतं किंवा तो नाईट विजन कॅमेरा ठेवला होता तो जागेवरून हलला होता. म्हणजे मोशन सेन्सर आणि तो नाईट विजन कॅमेरा एका ठिकाणी फोकस करत होते की त्या भागाचं सर्व कॅप्चर होईल. पण जेव्हा त्यांनी ते पाहिलं की तो कॅमेरा हळूहळू स्लो होतोय, मोशन सेन्सर ऑन ऑफ होतोय, ते शॉक झाले. आता ते सर्वजण ते इलेक्ट्रॉनिक व्हॉइस रेकॉर्डरमधून ऐकू लागले आणि त्या सर्वांना त्या रूममधून कुठली तरी मशीन साऊंड किंवा एक वेगळाच व्हाईट नॉईज ऐकू येतोय. आणि आत्ता मला तुम्हाला हे आवर्जून सांगायचे की त्यांनी त्या रूममधले सगळे fan, AC, light bulb, computers बंद केले होते, सगळ्याचे स्विच ऑफ होते, तरीसुद्धा हा आवाज त्यांना त्या रूममधून येत होता. आता हा आवाज नेमकी कुठून येतोय हे एक रहस्यच आहे. ते सर्वजण आता लायब्ररीमध्ये जातात आणि लायब्ररीमध्ये गेल्यानंतर त्यांना दिसतं की त्यांचा नाईट विजन कॅमेरा जागेवर नाही आहे आणि त्याचा मोशन सेन्सरही जागेवर नाही आहे. पण जेव्हा त्याने तो कॅमेरा बघितला त्यांना दिसतं की कॅमेऱ्याचा फोकस सरळ नसून वरती छताकडे आहे आणि मोशन सेन्सरचा सुद्धा. त्यामुळे त्यांना 100% खात्री होते की या लायब्ररीमध्ये, या कोर्टमध्ये एक अशी एंटिटी आहे जी की हानिकारक नाही आहे, पण ती एक्झिस्ट करते, ती स्वतःची उपस्थिती जाणून देते की मी इथे आहे. आणि स्टील आजपर्यंतही या गोष्टी त्या KADKADUMA कोर्टमध्ये घडतात. पहिलं तर हे नावच खूप क्रेझी आहे, KADKADUMA court. त्यामुळे इथे स्ट्रेंज गोष्टी होणं साहजिकच आहे. आणि ती आत्मा त्या कोर्टमधल्या काम करणाऱ्या एका व्यक्तीचीच आहे, पण ती कोणाची, कारण तिथे खूप सारे जण काम करून गेलेत. आणि ती आत्मा त्या बारच्या अध्यक्षांना ओळखत होती, कारण ती त्यांच्याशीच कम्युनिकेट करत होती, बाकी कोणाशीच नाही. जेव्हा मीडियाने हा प्रश्न कोर्टमध्ये केला की अशा कशा अफवा पसरत आहेत, तुम्ही काय करताय की नाही, त्यावर पोलीस बोलतात जोपर्यंत आमच्याकडे रीतसर कंप्लेंट येत नाही तोपर्यंत आम्ही काहीही करू शकत नाही. आणि त्यामध्ये पोलीस तरी काय करणार आहे. पण तुम्ही स्वतः विचार करा की आपल्या देशामध्ये कितीतरी डार्क सिक्रेट आहेत.
जे सर्वांना माहिती आहेत, फक्त बोलत कुणी नाही आहे, कारण हे खूप कॉन्ट्रोवर्शियल आहे. आता या कोर्टमधल्या सगळ्या घटना CCTV फुटेजमध्ये कॅच झाल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता. आणि तरीसुद्धा लोक बोलतील की हे फेक आहे, हे ग्राफिक्सने बनवलं आहे आणि याच्यात CGI वगैरे यूज केला असेल. बट मित्रांनो, तसं नाही आहे. आणि जर का तुम्हाला यावरती अजूनही विश्वास नसेल तर एकदा या जाऊन KADKADUMA कोर्टमध्ये. पण जाण्याआधी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आकाशवाणी हॉररला. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Peace out.